गाथा तुझी महान इतिहासाच्या पानांवर उजळते, गाथा तुझी महान इतिहासाच्या पानांवर उजळते, महाराष्ट्राचं दैवत jijau तेजात तुझ्याच जगते, महाराष्ट्राचं दैवत jijau तेजात तुझ्याच जगते. नमस्कार मंडळी, मी shitalkhandagale माता jijau आणि थोर विचारवंतांच्या चरणी अभिवादन करून माझ्या कवितेला सुरुवात करते. शीर्षक jananisvarajyachi, kavayittri shitalkhandagale. महाराष्ट्रात माझ्या एक वाघीण होऊन गेली, महाराष्ट्रात माझ्या एक वाघीण होऊन गेली, रक्तातूनच तिच्या जणू शौर्याची धार ओघळली. भातुकलीचा नाद नाही तलवारीची मूठ हाती, भातुकलीचा नाद नाही तलवारीची मूठ हाती, रणांगणावर झुंजणारी एकच ती Ranragini होती, रणांगणावर झुंजणारी एकच ती Ranragini होती. अन्यायाला जाळणारी ती स्वाभिमानाची ज्वाला, अन्यायाला जाळणारी ती स्वाभिमानाची ज्वाला, ढालच होती jijau मग धास्ती राहील कोणाला. आईसोबत जिने गुरूंचं कर्तव्य निभावलं, आईसोबत जिने गुरूंचं कर्तव्य निभावलं, रामाकृष्णाच्या गोष्टीतूनच स्वराज्याचं बीज पेरलं, रामाकृष्णांच्या गोष्टीतूनच स्वराज्याचं बीज पेरलं. संकटांनी घेरलं तरी न डगमगली तिची छाती, संकटांनी घेरलं तरी न डगमगली तिची छाती, फक्त आईच नव्हते ती, होती svarajya घडवणारी शक्ती, फक्त आईच नव्हते ती, होती svarajya घडविणारी शक्ती. दऱ्याखोऱ्यात या माऊलीची फक्त एक गर्जना, दऱ्याखोऱ्यात या माऊलीची फक्त एक गर्जना, svarajya आपला मुलूख आहे हकलून लावा मुघलांना. नजरेची तिच्या कट्यार थेट काळीज फाडते, नजरेची तिच्या कट्यार थेट काळीज फाडते, धन्य झालं svarajya आई नतमस्तक मी होते, धन्य झालं svarajya आई नतमस्तक मी होते. गाथा तुझी महान इतिहासाच्या पानांवर उजळते, गाथा तुझी महान इतिहासाच्या पानांवर उजळते, महाराष्ट्राचं दैवत jijau तेजात तुझ्याच जगते, महाराष्ट्राचं दैवत jijau तेजात तुझ्याच जगते. देव्हाऱ्यातील देव तू स्वराज्याची मशाल तू, देव्हाऱ्यातील देव तू स्वराज्याची मशाल तू, तलवारीची धार तू, संस्कारांचं बीज तू. वीरतेची मूर्ती तू, ममतेचा स्पर्श तू, महाराष्ट्राची शान तू, आई jijau तुझ्यासारखी तूच तू, आई jijau तुझ्यासारखी तूच तू.
वा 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 शीतल, खूप छान kavita सादर केली. मंडळी, तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नाही म्हणे, चॅनल तेवढं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओमध्ये कमेंट मात्र करायला विसरू नका बरं का. जय jijau, जय शिवराय. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.